या देशातल्या सर्वात श्रीमंत देवस्थानांच्या पैकी एक असलेल्या तिरुपतीच्या व्यंकटेश मंदिराचा प्रसाद म्हणजेच बालाजीचे प्रसिद्ध लाडू ज्यांनी खाल्ले नाहीत असा व्यक्ती सापडणं मुश्किल. त्याच्या अद्वितीय चवीमुळं तो प्रसाद आपल्या लक्षात देखील राहिला असेल. पण आंध्र प्रदेश सरकारनं गुरुवारी संपूर्ण देशालाच एक धक्का दिलाय, तो म्हणजे बालाजी देवस्थानात दिल्या जाणाऱ्या श्रीवरी लाडूमधील भेसळीचे रिपोर्ट आंध्र प्रदेश सरकारनं लोकांसमोर आणलेत. या प्रसादाच्या लाडूंमध्ये गाईच्या चरबीचा अंश, माशाचे तेल आणि लार्ड म्हणजे डुकराच्या चरबीचा अंश देखील सापडला आहे. अशा प्रकारचा रिपोर्ट नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाच्या काल्फ या संस्थेनं काल दिलाय. या एकाच नव्हे तर 5 वेगवेगळ्या प्रयोगशाळांनी दिलेल्या रिपोर्ट्समध्ये देखील हेच घटक आढळले आहेत. तिरुपतीच्या मंदिराच्या पोटू अर्थात किचनमध्ये बनवलेला हा प्रसाद सर्वात पहिल्यांदा नैवेद्य म्हणून प्रत्यक्ष व्यंकटेशाच्या मूर्तीसमोर चढवला जातो आणि त्यानंतरच तो लोकांना प्रसाद म्हणून वाटला जातो. म्हणजे जो प्रसाद या देशातले करोडो लोक अत्यंत श्रद्धेनं खातात, जो प्रसाद प्रत्यक्ष देवाला चढवला जातो, त्या प्रसादात इतक्या वाईट प्रकारे भेसळ केली जाते, हे काल या देशाच्या समोर आलं. पण मग तुम्ही म्हणाल, हे घडलं तरी कसं आणि एवढे दिवस हे कुणालाच कसं माहिती नव्हतं? कारण जिथं जिथं पैशाचा भक्तीशी संगम होतो तिथं तिथं भ्रष्टाचाराची दुकानं उघड होतात, हे आपण आजपर्यंत बघितलेलंच आहे. त्याचं झालं असं की 1970 पासून 2020 पर्यंत गेली 50 वर्ष तिरुमला तिरुपती देवस्थान समितीला लाडूचा प्रसाद बनवण्यासाठी लागणारं तूप कर्नाटकातील नंदिनी कोऑपरेटिव्ह संस्था पुरवठा करत होती. आजच्या घडीला तिरुपती देवस्थानाला दिवसाला 2,80,000 लाडू बनवले जातात. नंदिनी कोऑपरेटिव्ह संस्था तिरुपती संस्थानला 400 रुपये किलो दरानं तूप विकत होती आणि हा दर बाजारभावापेक्षा अत्यंत कमी आहे, हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. कारण बाजारात आज 1 किलो तुपाचा दर जवळजवळ 1000 रुपये आहे. पण 2021 साली तामिळनाडूच्या दिंडीगलमधील AR dairy नावाच्या कंपनीनं तिरुपती देवस्थानला 325 रुपये किलो दरानं तूप पुरवण्यासाठी लिलावात सहभाग घेतला आणि अर्थातच नंदिनी दूध डेअरीनं यापुढं माघार घेतली, कारण 325 रुपयांनी तूप पुरवणं त्यांना अशक्य होतं. त्यामुळे 2021 पासून 2024च्या जुलै महिन्यापर्यंत AR dairy Tirupati देवस्थानला तुपाचा पुरवठा करत होती. कमी पैशात तूप पुरवठा करण्याचा प्रयत्न केल्यामुळं याच तुपामध्ये गाईची चरबी, डुकराची चरबी आणि माशाचे तेल अशा प्रकारची भेसळ आढळून आली आहे. अर्थात अशा गोष्टी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर क्वालिटी कॉम्प्रोमाइज करावीच लागते, त्याशिवाय रेट पाडून धंदा मिळवता येत नाही. या संपूर्ण लिलावात आणि व्यवहारात मोठ्या प्रमाणावर सरकारी हस्तक्षेप झाला असण्याची आणि कमिशनचा व्यवहार झाला असण्याची दाट शक्यता आहे.
कारण AR dairy आणि तिरुपती देवस्थान दोघेही तुपाची टेस्ट करूनच तूप विकत घेतल्याचा दावा करत असले तरी एकाच वेळी 5 लॅबोरेटरीचा रिपोर्ट सेमच येणं हा काही योगायोग नाही. खरं तर तिरुपती बालाजीच्या या प्रसादाचा इतिहासही 500 वर्षाहून मोठा आहे. विजयनगर साम्राज्याच्या काळातल्या एका शिलालेखावर या प्रसादाचा उल्लेख मनोहरम या नावाने आढळतो. 2 ऑगस्ट 1715 रोजी या प्रकारचा प्रसाद हा सर्वप्रथम बालाजीला चढवला गेला होता. मागच्या 300 वर्षात या प्रसादामधील घटक थोड्याफार प्रमाणात बदलत असले तरी बुंदी, गूळ, काजू, बदाम, बेदाणे आणि शुद्ध गाईचे तूप हे महत्त्वाचे घटक नेहमी राहिले आहेत. 1804 साली या मंदिराचे प्रशासन ब्रिटिशांच्या ताब्यात आले, पण त्यांनी देखील मंदिराच्या कोणत्याही अंतर्गत बाबीत हस्तक्षेप केला नाही. सध्या बनवला जाणारा विशिष्ट लाडू हा 1940 पासून बनवला जातोय, ज्याची रेसिपी कल्याणम अय्यंगार नावाच्या व्यक्तीने बनवली होती. 2009 साली भारत सरकारने या लाडूच्या प्रसादाला GI tag दिला. GI म्हणजे जॉग्राफिक इंडिकेशन, म्हणजे अशा प्रकारचा लाडू बनवण्यावर एक प्रकारे तिरुपती संस्थानची मक्तेदारी आहे. या संपूर्ण काळात आंध्र प्रदेशमध्ये Jagan Mohan Reddy यांचं सरकार होतं. त्यामुळे जून 2024 मध्ये सत्तापालट होऊन आलेल्या TDP सरकारनं जगनमोहन यांच्यावर भ्रष्टाचाराचे आणि त्याचबरोबर या देशातल्या करोडो हिंदूंच्या भावनेशी खेळण्याचे आरोप केले आहेत. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी सनातन धर्म रक्षण बोर्ड बनवण्याची मागणी केंद्र सरकारकडे केली आहे. दोन्ही पक्षात राजकारण होतच राहील, पण देवाच्या प्रसादाच्या बाबतीत घडलेली ही घटना लाखो करोडो लोकांच्या श्रद्धेला धक्का नक्कीच पोहोचवणारी आहे. बाकी ज्या देशात शहीद जवानांच्या शवपेट्यांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे त्या देशाला अशा प्रकारचा भ्रष्टाचार काही नवीन नाही. या व्हिडिओतून तुम्हाला काही नवीन माहिती मिळाली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि काही गोष्टी आम्ही कव्हर करायला पाहिजे होत्या असं जर तुम्हाला वाटत असेल तर तेही कमेंट करून सांगा. ती चूक पुढच्या व्हिडिओमध्ये सुधारली जाईल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.